खरं तर आजच्या या पत्रकार परिषदेला आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व चॅनलच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अनुषंगाने मागील दोन वर्षापासून काही ठराविक राजकीय मंडळींनी एक राजकारणाचा अड्डा म्हणून त्याच्यावरती भाष्य करताना आपण सर्व अकोले तालुक्यातील जनता या ठिकाणी पाहत आहोत. खरं तर या संस्थेच्या उभारणीमध्ये योगदानामध्ये आदरणीय त्या तत्कालीन नेते कैलासवासी दादासाहेब रुपवते असतील, यशवंतरावजी भांगरेसाहेब असतील, लालचंदजी शाह असतील, बुवासाहेबजी नवले असतील, अलीकडच्या काळामध्ये आदरणीय मधुकररावजी पिचडसाहेब असतील, या सर्वांच्या योगदानातून आणि श्रमजीवी कष्टकरी लोकांच्या आर्थिक मदतीने एक एक रुपयाच्या मदतीने एकोणीसशे बहात्तर सालच्या दुष्काळामध्ये ही संस्था अतिशय थाटामाटात उभी राहिली. सुरुवातीच्या काळामध्ये संस्था एकदम अतिशय चांगल्या वातावरणात चालू होती आणि आजही संस्था चांगल्याच वातावरणात चालू आहे, परंतु काही ठराविक रा राजकीय मंडळींना त्या संस्थेमध्ये पदाधिकारी व्हायच्या उद्देशाने जणू काही संस्थेवरती राजकीय अड्डा करायचं काय अशा स्वरूपात त्या या ठिकाणी ते सर्वजण पत्रकार परिषद घेऊन बाईट देत आहेत. खरं तर पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार आहे काही ठराविक मंडळी, मला नाव घेऊन स्पष्ट कोणावर बोलायचे नाही, परंतु जे जे पत्रकार परिषदेला या ठिकाणी संबोधित करतात त्याच संबोधित करणाऱ्या लोकांची मुलं कोणी लातूरला शिकते, कोणी संगमनेरला शिकते, कोणी पुण्यामध्ये शिकते, त्यातील बऱ्याच जणांची मुलं ह्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षणच घेत नाही आहेत आणि त्यांनी शिक्षण संस्थे बोलावं म्हणजे ही केवळ हास्यास्पद गोष्ट आहे. केवळ एक निवडणुकीच्या आडून राजकीय या ठिकाणी ते चर्चा करताना मला या ठिकाणी खरं तर दिसत आहेत. पाहिलं तर डॉक्टर साहेबांचं त्या दिवशी तालुक्याचे आमदार डॉक्टर साहेब किरणजी लहामटे साहेब त्या ठिकाणी पत्रकार परिषद संबोधित करत होते. आदरणीय डॉक्टर साहेब या तालुक्याचे आमदार आहेत, त्याबद्दल मला त्यांचा अभिमान आहे, ते माझे चांगले एक मित्र आहेत. परंतु एकेकाळी आपण ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या विरोधात आपण बोलत होतात, खरं तर ज्यावेळेस आमदार साहेबांना मला एक हा सवाल बोलायचा आहे, विचारायचा आहे की ज्यावेळेस संस्था ही सर्वपक्षीय होती, सर्वपक्षीय संस्था म्हणजे आताचे आमदार साहेब आणि त्या काळाचे आमदारांसाहेब आमदार साहेबांबरोबर जे विरोधात मंडळी त्यावेळेस अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या बाहेर गेटवरती मंडप टाकून बसली होती, ते सर्व मंडळींना मला एक विचारायचं आहे की सर्वपक्षीय ही संस्था होती, आमदार साहेब व्यक्तिदोषाने पछाडलेले असावेत किंवा आमदार साहेबांचे कार्यकर्ते किंवा ते आंदोलक व्यक्तिदोषाने पछाडलेले असावेत म्हणून पिचड नावाची कावीळ झालेल्या लोकांनी या संस्थेवरती डावाडोळा उडवण्याचं काम केलं आणि त्या संस्थेला एक वेगळं वळण देण्याचं काम केलं. खरं तर शिक्षण संस्था होती, आमदार साहेब आणि त्यांचे काही कार्यकर्ते, ठराविक कार्यकर्ते यांनी बहुजन समाजातील नेतृत्वांचा राजीनामा या ठिकाणी मागितला. खरं तर आमदार साहेबांना मी स्पष्ट शब्द सांगतो, आमदार साहेब कदाचित मराठा समाज व्यक्तिदोषाने असं पछाडलेले असावेत, त्यांना फक्त मी या तालुक्याचा प्रतिनिधी असलं पाहिजे आणि माझ्या अंतर्गत सगळे या या काय असलं पाहिजे, म्हणून आदरणीय गायकर साहेब असतील किंवा गायकर साहेबांच्या बरोबर काम करणारे त्या संस्थेतील पदाधिकारी असतील त्यांचे राजीनामे घेतले आणि ती संस्था एका विशिष्ट कुटुंबाच्या ताब्यामध्ये देण्याचं काम खरं तर आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनीच केलं असावं असा माझा स्पष्ट आरोप त्यांच्यावरती आहे.
संस्थेच्या अनुषंगाने पत्रकार परिषद घेत असताना काही त्याचे काही माजी सदस्य होते, आदरणीय मनकर वसंतराव मनकर साहेब असतील. खरं तर वनकर मनकर साहेबांच्या बद्दल मला कीव येते. खरं तर आपली एक छोटीशी संस्था आहे, आपल्या संस्थेमध्ये दर वर्षाला त्या ठिकाणी हाणामारी होत असते, आपल्याला ती संस्था नीट चालवता येत नाही. आपण यापूर्वी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सदस्य होतात. माझ्या माहितीप्रमाणे आपण उपाध्यक्ष पदावरती आदरणीय पिचड साहेबांनी आपल्याला काम करण्याची संधी दिली होती, तिथे आपल्याला काही काम करता आलं नाही. आपण सत्तेत असताना त्या संस्थेविषयी चालणारे वाईट काही असतील, काही काळेबाजार असतील, आपल्याला ते थांबवता आले नाही. आपण सत्तेत होता, आपला सत्ता त्यावेळेस गोड लागली आणि आता तुम्ही त्या सत्तेच्या बाबत बोलतात म्हणजे किती हास्यास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. कदाचित हांडे साहेब देखील का काल परवा त्या पत्रकार परिषद होते, आपण देखील त्या संस्थेवरती होतात ना, सदस्य होतात, त्यावेळेस तुम्ही त्या संस्थेला विरोध का केला नाही, तिथे चालणाऱ्या काळ्या बाजाराला का विरोध केला नाही? संस्था एकदम अतिशय चांगल्या याच्यात चालू आहे. एक माजी विद्यार्थी म्हणून मला एकच सांगायचं आहे की संस्था अतिशय चांगल्या याच्यात चालू आहे. संस्थेमध्ये सर्व प्रकारच्या फॅकल्टी आहेत, मुलं गोरगरीब मुलं, माझ्यासारखे गोरगरीब मुलं असतील ते सर्वजण त्याच्या अतिशय गुणागोविंदाने त्याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत. व राजकीय अड्डा म्हणून त्या संस्थेकडे न पाहता संस्थेच्या गुणवत्तेवर आपण बोलावं. संस्थेच्या ज्या ज्या शाखा असतील, शेंडी असेल, कोतुळा असेल, समशेरपूर असेल, त्या शाखांच्या संदर्भामध्ये त्याच्या गुणवत्ता गुणवत्ता आहे, त्या गुणवत्ता वाढीवरती आपण बोलावं ही चर्चा अपेक्षित असताना देखील आपण वेगळ्या चर्चा करून संस्थेला एक वेगळंच राजकीय वळण देण्याच्या उद्दिष्टानं आपण त्या पत्रकार परिषद घेतात. मला खरं तर आपल्या सर्वांना मी बोलणं इतकं नाही, मी एकतर अल्पसंख्याक समाजातून पुढे आलेलो आहे, मी सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता, अल्पसंख्याक समाजातून मी पुढे आलेलो आहे. माझ्यासारख्याला त्या स संस्थेवरती काम करावं का मी त्या संस्थेवरती जावं हा मूळ उद्देश माझा नाही, पण ज्याचं मेरिट त्या संस्थेसाठी आहे, जो त्या संस्थेवरती पात्रता म्हणून तो त्या संस्थेवर जाऊ शकतो, काम करू शकतो, अशा लोकांवरती त्या संस्थेवरती गेलं तर काय हरकत नाही. सभासदाचं खुलं व्हावं, सभासद खुलं झाल्यानंतर काय अडचण नाही. जे ठाईक ठराविक मंडळी असतील, ज्या शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत त्यांचा घोर अभ्यास आहे, जे काही नवीन नवीन उपक्रम राबवून या तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षणाचा नवीन काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी करतील, असे मान्यवर मंडळी या ठिकाणी आपण घेतले तर काय अडचण येणार नाही. परंतु कोणीही उठावं आणि संस्थेवरती बोलावं, ही संस्था म्हणजे श्रमजीवी लोकांच्या घामातून त्यांच्या कष्टातून उभी राहिलेली संस्था आहे, याचा कोणीही मालक नाही, हे सर्व तालुक्याला देखील माहीत आहे. संस्था एका परिवाराच्या ताब्यात देण्याचं काम आपण सर्वांनी, जे पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत, आपण सर्वांनी हे केलेलं आहे. आणि आता त्याच्यावरती ताशेरे ओढण्यात म्हणजे तुम्हीच सत्ता त्यांच्या ताब्यात द्यायची आणि निवडणूक आल्या म्हणून तुम्हीच वेगळं काहीतरी चर्चा करायची, हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे. संस्था ही गुण्यागोविंदानं आणि आनंदाने आपण सर्व तालुक्यातील जनतेने ती या ठिकाणी पाहिली पाहिजे. तिच्याकडे एक राजकीय अड्डा म्हणून न पाहता एक शिक्षणाची ज्ञानगंगा म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे. संस्था म्हणजे हे का साखर कारखाना नाही आहे की यावर्षी प बंद पडला म्हणून पुढच्या वर्षी परत सुरू करता येईल. त्याच्यावरती हजारो गोरगरीब विद्यार्थी, हजारो गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी त्याच्या शिक्षणाचा त्या ठिकाणी लाभ घेत आहेत. आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे खरं तर.
दुसरी गोष्ट अजून अशी याच्यातली की त्यांची एक मागणी अशी आहे की बुवा ज्या लोकांचं याच्यामध्ये या संस्थेमध्ये योगदान राहिलेलं आहे, म्हणजे की दादासाहेब रुपवते असतील, यशवंतराव बांगरे असतील, बुवासाहेब नवले असतील, या सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान राहिलेलं आहे आणि त्यांचं त्यांचे अनुयायी वा त्यांच्याकडून प्रतिनिधित्व करणारे या ट्रस्टींमध्ये विश्वस्तांमध्ये असावं अशी एक विरोधकांची मागणी आहे. तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगा?
नाही, शंभर टक्के त्यांच्या मागणीला माझं समर्थन आहे. आदरणीय दादासाहेब रुपवते यांनी या संस्थेला फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या कुटुंबातील तत्कालीन आदरणीय प्रेमानंद रुपवते अर्थात अर्थात बाबूजी या ठिकाणी विश्वस्त म्हणून त्या संस्थेवरती होते. अलीकडच्या काळामध्ये उत्कर्ष रुपवतेंना देखील या संस्थेवरती घेणं अभिप्रेत होतं, परंतु तसं काय झालेलं नाही. कारण मुळात उत्कर्ष रुपवते देखील एका फाउंडेशन उभं राहत नाही. उत्कर्ष ताई रुपवते घरी कधी संस्था चालकांच्या बाजूने बोलतात तर घडीत कधी आंदोलकांच्या बाजूने बोलतात. मी फिक्स फाउंडेशन नसल्यामुळे कदाचित उत्कर्ष रुपवते त्या ठिकाणी समावेशन झालेलं नसावं असं माझ्यासारखं या ठिकाणी स्पष्ट वाटतं. आदरणीय अशोकरावजी बांगरे साहेब त्या संस्थेवरती कार्यकारिणी सदस्य होते, परंतु ज्यावेळेस आमदार डॉक्टर किरण ला किरणजी लहामटे साहेबांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आणि आंदोलनामध्ये आदरणीय गायकर साहेब विश्वस्त म्हणून होते, त्यांच्याबरोबर बांगरे साहेब असतील किंवा त्यांचे अन्य सहकारी कार्यकारिणी सदस्य होते, त्या सर्वांचे राजीनामे घेण्याचं काम या आमदार साहेबांनी व त्यांच्या बगलबच्च्यांनी केलं आणि त्यामुळे कदाचित त्यांचे पद राहून गेले असावेत असं माझं या ठिकाणी मत आहे.
दुसरी गोष्ट त्यांची एक मागणी अजून अशी होती की बुवा या संस्थेचं सभासदत्व खुलं करावं अशी त्यांची एक मागणी होती. तुम्ही काय सांगाल याच्यावर, की कारण तालुक्यामध्ये सुद्धा इतर शैक्षणिक संस्था आहेत, इतर संस्था आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
शंभर टक्के त्यांनी सभासद खुलं करावं, परंतु सभासद घेण्याच्या एक त्यांनी क्रायटेरिया करावा की शिक्षणाच्या बाबतीत ज्या व्यक् ज्या व्यक्तीचं ज्याला सभासद व्हायचं त्या व्यक्तीला शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी नव्याने धोरण त्याच्याकडे आहे का, तो शिक्षण संस्थेवरती त्याला सभासद करून घ्यायचं, पण त्या पदासाठी तो लायक आहे का, हा देखील आपण नियम केला पाहिजे. नाहीतर कोणी उठावं आणि त्या संस्थेचा कार्यकारिणी सदस्य व्हावं किंवा त्या संस्थेमध्ये सभासद व्हावं आणि संस्थेचा कार्यकारिणी सदस्य व्हावं आणि संस्था कशी बंद पडेल असं या ठिकाणी कोणी उपयोग करू नये. सं संस्थेचा सभासद खुलावा या विचाराचा मी आहे, परंतु मेरिटनुसार त्या व्यक्तीला सभासद तिथं होण्याचा काहीतरी त्यासाठी नियमावली असावी. खरं तर या तालुक्यातील आता शेवटाकडे तुम्ही खरं तर या तालुक्याचं एक भाग्य म्हणावं लागेल, क्रांतिकारी आणि अतिशय चळवळीचा हा तालुका आहे. तालुक्यामध्ये अनेक घडामोडी कुठल्याही घडल्या तर सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्वपक्षीय लोक या ठिकाणी येत असतात, परंतु शिक्षण संस्थेच्या बाबतीमध्ये काही ठराविक व्यक्ती या ठिकाणी या संस्थेवरती बोलत आहेत. खरं तर या तालुक्यात अनेक डॉक्टर झालेत, अनेक डॉक्टर होऊन गेले तालुक्यामध्ये, पण काही डॉक्टर मंडळींनी संस्थेच्या विषयी बोलतात आणि अलीगत या संस्थेच्या विषयातून बाजूला होतात. खरं तर माझ्या या सर्व डॉक्टर मंडळींना विषय आहे की आपल्या कुटुंबातील किंवा आपल्या आजूबाजूला जे पत्रकार परिषद संबोधित करणारे लोक आहेत, आपल्या कुटुंबातील व्यक्ती किंवा आपल्या कुटुंबातला मुलगा त्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतोय का, याचा खरं तर बारकाईने विचार करणे गरजेचं आहे. जी डॉक्टर मंडळी पत्रकार परिषदेला असतात त्या डॉक्टर मंडळींच्या कुटुंबातील सदस्यच बाहेरगावी शिक्षणाला असतात. मला त्या सर्व डॉक्टर डॉक्टर मंडळींना मला विचारायचं आहे, एक प्रश्न विचारायचा आहे की सुरुवातीला आपले मुलं आपण त्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षणासाठी पाठवावीत आणि मग त्या शिक्षण संस्थेवरती आपण बोलावं. आपण या तालुक्याचं नेतृत्व करतात, आपण या राज्याचं नेतृत्व करतात. अनेक मंडळी तालुक्यात, राज्याचं, कोणी जिल्ह्याचं नेतृत्व कर प्रतिनिधित्व करतं. त्या सर्व मंडळींना आणि पत्रकार पत्रकार परिषदेत उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा एक सवाल आहे की आपण या पत्रकार परिषदेसमोर येत असताना आपण स्वतःहून सांगावं की माझा मुलगा या या महाविद्यालयामध्ये किंवा या महाविद्यालयाच्या अशा फॅकल्टीमध्ये शिकतोय आणि म्हणून मी या संस्थेविषयी बोलतोय. मी या संस्थेचा माजी विद्यार्थी म्हणून मला आत्मीयतेने बोलतोय. जर भविष्यामध्ये संस्थेविषयी काही जर राजकीय मंडळींनी जर काही त्याच्यावरती डाव आखण्याचा प्रयत्न केला तर माजी विद्यार्थी म्हणून आम्ही सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी एक संघ होऊन संस्थेच्या बचावासाठी आम्ही या ठिकाणी एक संघ लढणार आहोत. आम्हाला कुठल्याही राजकारणाची, कुठल्याही पदाची, कुठल्याही याची ला लालसा नाही, परंतु महाविद्यालय आणि संस्था ही एकोपाने या तालुक्यासाठी उभी राहिलेली आहे, ती शेवटपर्यंत एकोप्यानेच राहावी आणि गोरगरीब शिक्षण गोरगरीब मुलांना या ठिकाणी शिक्षण घेणं घेणं सोपं व्हावं यासाठी आमचा हा लढा आम्ही या ठिकाणी भविष्यात आम्ही उभा करण्याचे आमचा मानस आहे.
त्यानंतर हे जे काही आता जो काही विषय ऐरणीवर जो आला खऱ्या अर्थानं, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर अजित नवले असतील किंवा सदाशिव साबळे असतील, यांनी हा विषय खऱ्या अर्थानं ऐरणीवर आणला आणि याला खऱ्या अर्थानं हा विषय त्या त्यानंतर हा या ठिकाणी सुरू झाला.
हां हां हां
काय सांगाल याच्याबद्दल?
खरं तर डॉक्टर अजितजी नवले साहेब राज्याचे नेतृत्व करतात. अकोले तालुक्याचे एक व्यक्तिमत्व असल्यामुळे खरं तर मला त्यांचा खूप मोठा अभिमान आहे. ते माझे ज्येष्ठ मार्गदर्शक देखील आहेत. परंतु डॉक्टर साहेबांचा मुलगा अकोले तालुका एज्युकेशनमध्ये शिक्षण घेत नाही. डॉक्टर साहेबांचा मुलगा बाहेर शिक्षण घेतो. डॉक्टर साहेबांच्या कुटुंबातील मुलं असतील, त्यांचे त्यांच्या या असतील, कुटुंबातील परिवारातील मुलं असतील, ते देखील अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षण घेत नाहीत. ते आजच्या मितीला देखील बाहेर घेतात शिक्षण. त्यांनी या शिक्षण संस्थेवरती बोलावं, त्यांचा तो निश्चित अधिकार आहे, त्यांनी शंभर टक्के संस्थेवरती बोलावं. परंतु आपला मुलगा देखील, आपल्या कुटुंबाचा सदस्य देखील या संस्थेमध्ये शिक्षण घेतील अशा स्वरूपात आपण देखील त्याची काहीतरी पुढील भविष्यामध्ये त्यांनी याची वाटचाल करावी असं मला वाटतं.
काही दिवसापूर्वी हे जे नेते मंडळी आहे, या नेते मंडळांनी अगस्ती कारखान्यामध्ये परिवर्तन केलं आणि पिचडांचा पॅनल त्याचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर कारखाना आम्ही चालवू अशा वल्गना केल्या, परंतु कारखान्याची अवस्था मात्र अतिशय दयनीय आहे दयनीय आहे. त्यावर मात्र हे नेते मंडळी कोणीच बोलत नाही. यावर काय सांगाल?
खरं तर अगस्ती सहकारी साखर कारखाना आजच्याही मितीला शेवटची घटका या ठिकाणी मोजत आहे. निवडणूक कारखान्याची लागली आणि परिवर्तनाची नांदी म्हणून या अकोले विधानसभेनंतर कारखान्यामध्ये त्याचं परिवर्तन झालं. खरं तर आदरणीय सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब या कारखान्याचं नेतृत्व करत होते आणि सर्वच मंडळी त्यांना साथ देत होती. पिचड साहेबांच्या तालमीत तयार झालेले आदरणीय गायकर साहेब या तालु या या तालुक्याचं भूषण म्हणून, सहकारातील एक सहकाररत्न म्हणून या ठिकाणी पुढं आलं. गायकर साहेब आहेत म्हणून हा सहकारी साखर कारखाना या ठिकाणी सुरू आहेत.
गायकर साहेबांनी जर सहकारी साखर कारखान्यातून जर पाय काढता पाय घेतला तर आजच्या मितीला सहकारी साखर कारखाना हा बंद पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं साखर कारखान्याची साखर कारखान्याची जी अवस्था होणार आहे भविष्यामध्ये ती शिक्षण संस्थेची अवस्था होऊ नये, हाच माझा या सर्वांना एक ठिकाणी या ठिकाणी हात जोडून कळकळीची नम्र विनंती राहणार.